अंतिम आठवडा प्रस्ताव एक अत्यंत महत्त्वाचा असा प्रस्ताव म्हटला जातो प्रस्ताव एक अत्यंत महत्त्वाचा असा प्रस्ताव म्हटला जातो अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा हा शेवटचा आठवड्यामधला शेवटचा प्रस्ताव आहे आणि अशा या महत्त्वाच्या प्रस्तावाच्या वेळेस एकही मंत्री या सभागृहामध्ये नसणं तुम्ही आलाच धावत मंत्रिमंडळामध्ये बेचाळीस सदस्य आहेत त्यापैकी एक तरी या ठिकाणी उपस्थित आहे याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो सरकार किती संवेदनशील आहे याचाही या अनुभव या निमित्तानं मी घेतो अंतिम आठवड्या प्रस्तावामध्ये सारेच विषय असतात त्यामुळे सर्वसाधारण काही मंत्री तरी उपस्थित राहावे अशी अपेक्षा आहे पण मला माहीत आहे तुम्हाला खूप काम आहे रात्रीचं खूप जागरण होतं आहे आणि जागरणामुळे सकाळी उठायला तुम्हाला वेळ होतो आहे हा ब्रीफिंग घ्यायचं असतं तर आम्हाला नका आमच्या नसतात काम हो, तुमच ब्रिफिंग असतं का <laughs> रात्री घ्या की ब्रिफिंग तर अध्यक्ष महोदय आणि ते आले की माहिती मिळवलं विभागात त्याच्यामुळं वेळ होतो दुसरं काही नाही आणि मी वेळेत आलो होतो थोडं लिफ्ट यायला वेळ झाला म्हणून एक दोन सेकंड उशीर झाला फक्त सर्व मंत्र्यांचं ब्रिफिंग मी मंत्री आहे काही का पंधरा एक वर्ष मी होतो त्याचा सभापती महोदय सरकार किती असंवेदनशील आहे याच्या उदाहरण या ठिकाणी आपल्याला दिसतंय आहे